स्वतः उद्धव ठाकरे या आंदोलनामध्ये रस्त्यावर उतरले जरा एक ऐकून दाखवू का तुम्हाला ऐकून आंदोलनाचा प्रकार बघा तेच उत्तर आहे त्याला ज्यांना स्वतः कुठच्या पक्षाचं ते माहिती नाही जे स्वतःच्याच सरकारचा निषेध करतायत मला असं वाटतं की दिल्लीमध्ये जे आंदोलन चालू आहे आणि महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन चालू आहे हे देशामध्ये जी काही महाविकास आघाडीची सरकार आहेत त्यांच्याविरोधात हे आंदोलन चालू आहे आमच्या विरोधात कुठं आहे हा व्हिडिओ कुठला आहे नाही तू आज सांगायचं नाही आहे की नाही खरा व्हिडिओ आहे ज्यावेळी ते मला विचारतील याची सत्यता दाखवा तेव्हा मी सांगेन व्हिडिओ कुठचा आहे पण अशी आंदोलनं महाराष्ट्रामध्ये चालू आहेत स्वतःचा निषेध स्वतः करतायत स्वतः सरकारमध्ये असताना जे काही दिवे लावले आहेत ते योग्य नाही म्हणून त्यांचेच कार्यकर्ते सांगतायत अशा आंदोलनावर आपण कशासाठी बोलायचं परत लावरे तो, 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 तो व्हिडिओ चला तुम्ही ओपन करू चला या हा आता परत ते म्हणतील हे आमचे कार्यकर्ते आहेत पण नावानिशी सांगतो कुठचे कुठचे कार्यकर्ते सांगा जाऊ द्या त्यांना पण काहीतरी प्रश्न आपण आंदोलन करताना नाहक महाविक महाविकास आघाडीला ज्या सरकारमध्ये स्वतः होते त्याचाच निषेध करायचा आणि महायुतीच्या विरोधात आंदोलन करायचं ही प्रथा कदाचित आजपर्यंतच्या राजकारणात कोणालाच कळली नसेल अशी ही आंदोलनं चालू आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कोण सामील होतं याच्यावर आम्हाला काही विचार करण्याची काही आवश्यकता नाही आम्ही शिवसेना म्हणून अतिशय विधायक कामं करतोय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कालचा सा आपण जम्मूचा देखील कार्यक्रम बघितला असेल की देशामध्ये पहिल्यांदा शिवसेनेनं एक हजार पेलवानांना बरोबर नेऊन रक्तदान केलं त्याच्यामुळे आमचा फोकस जो आहे तो अशा सामाजिक कामासाठी आहे अशा लुटीपुटीच्या खेळाला काय आम्ही किंमत देत नाही त्यांनी त्यांचा निषेध करतायत त्यांना शुभेच्छा आहे आजच्या आंदोलनाचा व्हिडिओ आहे उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांवर टीका केली आहे हे चोरांचे मंत्री आहेत असं उद्धव ठाकरे मुख्यमंत्र्यांबद्दल बोलतायत कोट असं म्हणाल उद्धव ठाकरे तुम्हाला व्हिडिओ दाखवला ना जे युबीटी चे शिवसैनिक महाविकास आघाडीचा निषेध करतायत आंदोलन केलं जात आहे मला असं वाटतं ज्या काँग्रेसनं राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली भारत जोडो यात्रा काढली त्याला मतदारांनी झुगारलं तर या आंदोलनाकडे देशातली जनता लक्षात देईल असं मला वाटत नाही ज्यावेळी त्यांचे खासदार निवडून आले तेव्हा ई व्ही एम चांगलं होतं आणि त्यांचा जेव्हा ज्या ज्या ठिकाणी पराभव झाला तिथं ई व्ही एम वाईट आहे हे भविष्यातली बिहारची निवडणूक स्वतःच्या हातातनं गेली म्हणून हे सांगण्याचे सगळे प्रकार आहेत आणि मला वाटतं की असं आंदोलन करण्यापेक्षा ज्या ई व्ही एमवर स्वतः राहुल गांधी निवडून येऊन विरोधी नेते ने झालेत त्या खासदारकीचा त्यांनी राजीनामा द्यावा काँग्रेसच्या सगळ्या खासदारांनी राजीनामा द्यावा आणि नवनिवडणुकीला सामोरं जावं आंदोलन असं केलं पाहिजे जर ई व्ही एमवर विश्वास नाही स्वतःची खासदारकी सोडली पाहिजे विरोधी पक्षनेते सोडलं पाहिजे इंडिया